Hello, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर घरी थोडंसं जरी renovation चं काम काढलं, त्यानंतर बघा जे साफसफाईची कामं आहेत तर ते कित्येक ना कित्येक दिवसपर्यंत संपत नाहीत. घरामध्ये ना पेंटिंगचं थोडंसं इलेक्ट्रिकचं जे काम आहे तर ते आम्ही काढलं होतं आणि पेंटिंगचं काम संपून बघा चार पाच दिवस झाले आहेत आणि तिथून लगेच मग ना साफसफाईला सुरुवात केली, पण अजूनपर्यंत साफसफाईचे कामं काही संपलेले नाहीत. कारण जे साफसफाईचे कामं आहेत तर ते असे ना कंटिन्युअसली फॉलो होत नाहीत. कारण बघा आता सध्या श्रावण महिना चालू आहे आणि त्यामध्येच मग काही सणवारं असतात, काही पूजापाती असतात, तर त्यामध्येच आपला अर्धा दिवस निघून जातो. आणि सोबतच बघा ज्या आपण गृहिणी आहोत तर त्यांना घरातले कितीतरी असे कामं असतात, तर त्यामुळे मग आधी घरकाम आणि त्यानंतर मग अधामधात काय ना काय चालूच असतं. तर त्यामुळे जे साफसफाईचे कामं आहेत तर ते एका प्रॉपर वेमध्ये फॉलो काही होत नाही आहेत, म्हणून मग अजूनपर्यंत हे साफसफाईचे कामं काही संपलेले नाहीत. तर रोजच्यासारखे माझे साफसफाईचे काय ना काय कामं चालूच असतात. म्हणजे रोज हे जे कामं आहेत तर ते कंटिन्युअसली थोडे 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 माझे चालू आहेत. तर आज बघा हे जे दोनही बेड आहेत तर ते दोनही बेडना मला क्लीन करायचे आहेत. म्हणजे हा जो व्हिडिओ आहे तर तो दोन तीन दिवसाचा सफाईचा व्हिडिओ मिळून तुम्हाला येत आहे. म्हणजे दहा मिनिटामध्ये दोन तीन दिवसाचं साफसफाईचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा त्या बेडरूममधला जो बेड होता तर तो सगळ्यांना खाली करून घेतला आणि त्याला बघा सगळ्यांना असा पेंट करून घेतला. मागच्या वर्षी ना याच दरम्यानमध्ये आम्ही फर्निचरचं काम काढलेलं होतं आणि ते जे फर्निचरचं काम आहे तर ते अगदी दिवाळीच्या दोन तीन दिवसाच्या आधी संपलं आणि त्यानंतर मग बघा दिवाळीची जी ही साफसफाई आहे तर ती दोन दिवसामध्ये केली आणि त्यानंतर मग हे जे बेड आहे तर ते तसेच राहिलेले. तर यावेळेला बघा सगळे बेडना खाली करून घेतले आणि मिस्टरांनी जो बेड आहे तर तो छान असा पेंट करून घेतला आणि तो बेड सुखायचा होता, त्यामुळे तिथलं सामान जे आहे तर ते तसंच राहू दिलं. आणि दुसऱ्या दिवशी मग बघा देव्हाऱ्याची ना मी साफसफाई करायला घेतली, कारण देव्हाऱ्याची अवस्था तुम्ही बघू शकत असाल, खूप अशी धूळ इथे जमा झालेली. इथे कितीही आपण कापड घातलं तरी बघा थोडीफार जी धूळ आहे ना तर ती देव्हाऱ्यावर येतेच. म्हणजे अगदी व्यवस्थितरित्या हा जो देव्हारा आहे तर तो काही कवर होत नाही, त्यामुळे खूप अशी धूळ इथे साचलेली. मागे जेव्हा इलेक्ट्रिकचं काम या रूममध्ये झालं होतं त्या दरम्यानसुद्धा देव्हारा खूप खराब झाला होता, तेव्हासुद्धा देव्हारा सगळा मी क्लीन केला. आणि आतासुद्धा बघा इथे खूप अशी धूळ जमा झालेली आणि जिथे देवांच्या मूर्त्या असतात तर तिथेसुद्धा थोडीफार म्हणजे घाण झाली होती. तर हा देवारा जो आहे तो मला सगळ्यांना असा स्वच्छ करायचा होता. तर म्हटलं चला एक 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 आपले जे साफसफाईचे कामं आहेत तर ते चालूच आहेत. तर आज म्हटलं देव्हारा सगळा असा ना स्वच्छ करून घ्यायचा, कारण मागे जरी स्वच्छ केला तरी बघा यावेळेला पुन्हा आणखी देव्हारा खूप असा खराब झाला होता. तर त्यामुळे हा जो सगळा देव्हारा आहे तर तो मी पूर्ण असा स्वच्छ करून घेतला. आणि ह्या ज्या पायऱ्या आहेत तर ते इथून निघतात, तर त्यामुळे मग त्यांनासुद्धा काढून तिथली साफसफाई करून घेतली. आणि त्यानंतर मग सगळी जी पूजा आहे तर ती इथे करायला घेतली. तर बघा सगळी जी पूजापाठ आहे ती आटोपली आणि जो बेड आहे तर तो सुद्धा छान असा सुकलेला. आणि पेंट केल्याच्या नंतर बघा जो बेड आहे ना तो खरंच ना अगदी म्हणजे असा नवीन दिसतो. आणि कुठलीही गोष्ट जर आपण म्हणजे व्यवस्थितरित्या तिला हँडल केली, वेळच्या वेळी जर तिची सर्व्हिसिंग म्हणा किंवा वेळच्या वेळी जर त्याच्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं ना तर ती गोष्ट कित्येक ना कित्येक दिवसपर्यंत आपल्यासोबत चालते. तर अशा प्रकारे जेव्हा आपण पेंट करतो किंवा जे टर्मिनेटर वगैरे आहे ते लावतो तर आपलं जे लाकडी सामान आहे तर ते खराब होत नाही आणि खूप खूप दिवसपर्यंत आपल्यासोबत ते सामान चालतं. तर बघा सगळं इथलं जे सामान आहे तर ते मी इथे ठेवायला घेतलं. खाली ना आधी एक फाटलेली वगैरे जी बेडशीट असते तर ती मी घालून घेते, कारण बघा खालून ना जी धूळ वगैरे येते तर ती सामानांना लागत नाही, त्यामुळे मग खाली आधी ना एक बेडशीट वगैरे टाकून घेते. आणि सगळे जे ब्लँकेट्स आहेत आणि एक्स्ट्राच्या ज्या गाद्या माझ्याकडे आहेत तर त्या मी या साईडला जमवून घेतल्या. आणि इथला जो बेड आहे तर तो जवळपास म्हणजे सगळं त्याचं जे सामान आहे तर ते ठेवठेव करून झालेलं. त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी बघा इथला जो बेड आहे म्हणजे या साईडला डबल बेड आहे तर इथला जो बेड आहे तर तो सुद्धा आवरायला घेतला. तिथलं सगळं जे सामान आहे तर ते खाली करून घेतलं. आणि हा जो व्हिडिओ आहे तर हा आहे संडेचा व्हिडिओ. तर आज बघा सगळ्यांना सुट्टी होती तर त्यामुळे सगळे जे आहे थोडं थोडं काम इथे करत आहेत. तर सगळा बेड ना असा खाली करून घेतला आणि त्यामध्ये ही जी काही डस्ट वगैरे होती तर ती सगळी मिस्टरांनी असा जो छोटा ब्रश असतो तर त्याच्यानी ती सगळी झाडून घेतली. म्हणजे बघा सकाळच्या वेळेला जेव्हा असे साफसफाईचे कामं निघतात तर त्यावेळेला या कामांमध्ये मी इन्व्हॉल्व होत नाही, कारण सकाळचे आपले स्वयंपाक पाण्याचे, घरातील आणखी साफसफाईचे बरेचसे असे कामं असतात, तर त्यामुळे ते जे कामं आहेत सकाळचे तर ते मिस्टरांकडे आणि मुलांकडेच असतात. तर तिथला जो सामान आहे तर तो बघा पुन्हा आणखी जो बेडरूम मी थोड्या वेळाच्या आधी तुम्हाला स्वच्छ केलेला दाखवला तर तिथे सगळा पसारा नेऊन ठेवला. आणि जे बेड आहे तर ते तिघंही बापलेकं पेंट करत आहेत. आणि तोपर्यंत मी इथे माझ्या म्हणजे सगळ्यांच्याच पोटा पाण्याची जी सोय आहे तर ती लावणं चालू आहे. आणि सोबतच बघा आज ना खूप सारे असे कपडे मी धुवायला काढलेले, म्हणजे सगळ्या घरामध्ये जे पडदे वगैरे लागलेले आहेत ते, सगळ्यांचे ओढण्याचे जेही म्हणजे चादर वगैरे असतात किंवा दोहड वगैरे असतात ते, सोबतच बेड रनर आणि असे खूप सारे कपडे ना मी आज धुवायला काढले. तर कपड्यांचा हा जो फेर आहे तर हा दुसरा फेर आहे. आधी सगळ्या चादर वगैरे धुवून वर सुकत घातलेल्या आहेत. आज ऊन बऱ्यापैकी होतं तर त्यामुळे सगळे जे कपडे आहेत तर ते वर सुकायला घातले. आणि जो बेड आहे तर तो तुम्ही बघू शकत असाल, छान असा नवीन झाला आहे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की बघा, वेळच्या वेळी जर आपण कोणतंही जे सामान आहे त्याकडे लक्ष दिलं ना तर आपलं सामान कित्येक ना कित्येक दिवसपर्यंत आपल्यासोबत चालतं. म्हणजे जे काही बेड वगैरे असतात किंवा जे फर्निचरचे सोफे वगैरे असतात तर त्यांना बघा वेळच्या वेळी स्वच्छता त्यांची करून घ्यायची. जे लाकडी सामान आहे त्यांना पेंट करून घ्यायचं, जे काही टचवूड वगैरे असतं तर ते लावून घ्यायचं आणि टर्मिनेटर वगैरे स्प्रे करून घ्यायचा. तर याच्याने बघा म्हणजे त्यांना कीड लागत नाही. नाहीतर लाकडी सामानांना बघा कीड लागते, कधी बुरशी लागते, कधी थोडंसंही पाणी वगैरे लागलं तर त्याच्याने खराब होतात. तर त्यामुळे मग दोन तीन वर्षातून एकदा तरी आमच्या इथे ना सगळे बेड आणि माझा जो सोफा आहे तर तो साधाच आहे, तर त्यालाही ना मिस्टर पेंट करून घेतात, जे टर्मिनेटर असतं तर ते लावून घेतात, तर त्यामुळे सामान खराब होत नाही. तर सगळा बेड तुम्ही बघितले असाल अगदी असा नव्यासारखा झाला आहे आणि सगळा बेड असा चमकायला लागला आहे. तुम्ही बघू शकत असाल व्हिडिओमध्ये, खूप छान झाला आहे बेड. तर इथे बघा सगळं जे सामान आहे तर ते मी जमवायला घेतलं. माझ्या सासूबाईंच्या हातच्या ना खूप साऱ्या ज्या गोधड्या आहेत तर त्या आहेत त्या कधीच कामामध्ये येत नाही, पण मी त्यांना राहू दिलं, कारण बघा जुन्या माणसांचं हातचं काही सामान असेल तर ते सामान म्हणजे एक आठवण म्हणून ती राहू दिली आहे मी. तर त्या इथे ना खूप साऱ्या गोधड्या त्यांच्या हातच्या आहेत तर त्या मी इथे जमवून घेतल्या. आणि हा जो सेक्शन आहे तर तो म्हणजे खूप कमी असा उघडला जातो, तर त्यामुळे त्या कोपऱ्यामध्ये त्या ज्या गोधड्या आहेत तर त्या सगळ्या जमवून घेतल्या. आणि बघा कालच मी हा बेड जमवला आणि आज पुन्हा माझे जे काम आहे तर ते पुन्हा आणखी डबल झालं. नंतर लक्षात आलं की या साईडला ना सगळ्या गाद्या ठेवलेल्या असतात, म्हणजे एक्स्ट्राच्या ज्या गाद्या आहेत त्या ठेवलेल्या असतात, तर इथेच ना उशा ठेवून द्यायच्या. आणि ओढण्याचे जे आयटम आहेत म्हणजे जे ब्लँकेट्स आहेत, दोहड आहे, चादर आहेत, तर त्या सगळ्या बेडच्या या साईडला जमवून घ्यायच्या. म्हणजे कधी काळी जर पाहुणे आले किंवा आपल्याला जर गरज पडली तर एका सेक्शनला सगळं सामान मिळतं. म्हणजे एका दिवाणमध्ये सगळ्या गाद्या आणि उशा ठेवलेल्या आहेत. आणि या साईडच्या दिवाणमध्ये इथे बघा पूर्ण जे ओढण्याचे आयटम आहेत, बेडशीट सॉरी दोहड आहेत, ब्लँकेट आहेत, सोलापुरी चादरा आहेत, तर त्या सगळ्या अशा या साईडला जमवून घेतल्या. तो सेक्शन पूर्ण एक पॅक झाला आणि दुसऱ्या साईडचा सेक्शन बऱ्यापैकी खाली होता. तर त्या साईडला बघा सगळे जे स्वेटर वगैरे आहेत तर ते ठेवण्याचं मी ठरवलं. या साईडच्या बेडरूममध्ये जो कपाट आहे तर त्या कपाटामध्ये बघा दोन सेक्शनना या स्वेटरांनीच भरलेले, कारण तिथे सगळ्यांचे इनर, स्वेटर, शॉल आणि हिवाळ्यामध्ये घालण्यासाठी बघा असे काय काय गरम कपडे आपण घेतो तर ते सगळे कपडे ना इथे या कपाटामध्ये ठेवलेले होते.
तर म्हटलं त्यांना ना त्या दिवाणमध्ये म्हणजे त्या साईडच्या बेडमध्ये टाकायचं. तर बघा ह्या ज्या आपल्या ट्रॅव्हलिंग बॅग असतात तर ह्या आपण ना खालीच ठेवतो. तर या बॅगांमध्ये हे जे सगळे स्वेटर आहेत तर ते मी भरून ठेवले. म्हणजे एकतर बघा आपले स्वेटरसुद्धा सेफ राहतात आणि दुसरं म्हणजे आपल्या ज्या बॅगा आहेत तर त्यांचीसुद्धा शेप खराब होत नाही. तर म्हणून मग या, या बॅगांमध्ये सगळे स्वेटर मी घातले आणि ह्या, ही जी बॅग आहे तर या साईडच्या बेडमध्ये ठेवण्याचं ठरवलं. तर बघा तिकडच्या साईडचा जो स्वेटरांचा सेक्शन होता तर तो सगळा मस्त असा खाली झाला आहे आणि इथला जो बेड आहे तर तो सुद्धा बऱ्यापैकी जमवून झालेला आहे. आणि बघा घरामध्ये जेव्हा असा रणबण पसारा असेल ना तर असं वाटतं केव्हा केव्हा हा जो पसारा आहे तर तो स्वच्छ होतो आणि घर छान असं पूर्वीसारखं नॉर्मल होतं. तर फायनली दोनही जे बेड आहे तर ते कित्येक दिवसाचं जमवायचं होतं पण ते काही जमवून होत नव्हतं. तर त्या कामांना आज मुहूर्त लागला आणि दोनही बेड जे आहेत ते आवरून झालेले आहेत. घरसुद्धा बऱ्यापैकी स्वच्छ झाला आहे. तर चला व्हिडिओ इथेच संपवते. आवडल्यास नेहमीप्रमाणे लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नंतरच्या व्हिडिओसोबत. बाय. हर हर महादेव.